सन मराठीवरील लोकप्रिय मालिका जुळली गाठ ग यातील दामिनी मुजुमदार म्हणजेच धैर्यची आई यांच्याबद्दल खास माहिती. दामिनी यांचं खरं नाव आहे Surekha kudchi. त्या मूळच्या मुंबईच्या. सुरेखा यांच्या आई गृहिणी आहे तर वडील रिटायर्ड आर्मी ऑफिसर आहेत. अभिनय कारकीर्द यशस्वी होण्यात सर्वात मोठा वाटा आहे तो त्यांच्या आईवडिलांचा. लावणी म्हटलं तर डोळ्यासमोर येतात त्या Surekha kudchi. त्यांना नृत्याची अतिशय आवड आहे. कलाविश्वातील एक लोकप्रिय नाव म्हणजे Surekha kudchi. तशा त्यांच्या अनेक ओळखी आहेत. त्यापैकीच एक म्हणजेच मालिकांमधील खाष्ट सासू. आजपर्यंत अनेक मालिकेत आपल्या अभिनयाची छाप त्यांनी सोडली. देवयानी, नकळत सारे घडले, तू माझा सांगाती, स्वाभिमान, शोध अस्तित्वाचा. त्याचप्रमाणे नाटकातही त्यांचा सक्रिय सहभाग असायचा. आजपर्यंत 50हून अधिक चित्रपटात त्यांनी काम केलं. तीन बायका, फजिती ऐका, भरत आला परत, आई थोर तुझे उपकार, पहिली शेर दुसरी सव्वा शेर, नवरा पावशेर, फॉरेनची पाटलीन हे त्यांचे अत्यंत गाजलेले चित्रपट. Surekha kudchi यांचं लग्न झालं असून त्यांना एक मुलगी आहे. त्यांचं लग्न फार उशिरा झालं. त्या नेहमीच इतरांना सांगतात व स्वतःच्या मुलीलाही सांगतात की लग्न वयात होणं केव्हाही चांगलं. लग्नासाठी फार अशा अपेक्षा ठेवू नये. अपेक्षा ठेवण्यात काहीच चूक नाही, परंतु अपेक्षा जास्तसुद्धा असू नये. सुरेखा यांच्या पतीचं नाव गिरीश उदळे. ते एक कॅमेरामन होते. 2013मध्ये गिरीश यांचं आकस्मिक निधन झालं. तेव्हा त्यांची मुलगी 3.5 वर्षाची होती. मोठ्या हिमतीने त्यांनी आपल्या मुलीचा सांभाळ केला. यात त्यांच्या आईवडिलांचा त्यांना पाठिंबा होता, कारण मुलगी लहान होती आणि शूटिंगमुळे त्यांना दिवसभर बाहेर जायचं होतं. त्यामुळे त्यांच्या मुलीवर चांगले संस्कार त्यांच्या आईबाबांनी केले. आजही जेव्हा त्या घरी येतात तेव्हा मुलीचे सगळे लाड करतात, कारण काहीही झालं तरी सिंगल मदर होणं सोपं नाही. त्यांच्या मुलीचं नाव जान्हवी. त्यांचं त्यांच्या मुलीवर अतिशय प्रेम आहे. आपल्या मुलीच्या नावाचा अर्थ त्यांनी एकदा सांगितला होता. जान्हवी म्हणजे गंगा. ज्या घरात गंगा असेल ते घर सतत समृद्ध असणार. माझ्या लेकीनं जसं माझ्या पोटी जन्म घेऊन मला समृद्ध केलं, असं आपल्या मुलीच्या नावामागची गोष्ट सांगताना त्या म्हणाल्या. त्यांना मुलगी असण्याचा प्रचंड अभिमान आहे. सुरेखा कामानिमित्त मुंबई असतात तर त्यांची मुलगी पुण्यात राहते. त्यामुळे मुलीच्या भेटीसाठी घरी जाण्याची एक वेगळीच ओढ त्यांच्या मनात असते. अशा खंबीर व्यक्तिमत्वाच्या सुरेखा सध्या सन मराठीवरील जुळली गाठ ग या धैर्याच्या आईची भूमिका साकारत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.